सकाळ सकाळी मस्त कलिंगडचं दुकान लावलं. तेवढ्यात माझी नजर या गाडीवाल्याकडे गेली. अरे, पाहत होतो काय, गाडी खाली पडेल होती. त्यांनी मला पाहिलं, गाडी पटकन उभी केली. त्याला मी म्हणलं, काय झालं रे? तो म्हणे, गाडीतलं पेट्रोल संपलंय. त्याला मी म्हणलं, गाडी तर लावून दे, पेट्रोल घेऊन ये. तो बसला रिकामे किका मारीत. किका मारून कंटाळून दिली गाडी लावून. मग काय, गेलं पेट्रोल आणायला. तेवढ्याच आमच्या शेजारचा वैभव केदार माझ्याकडे आला. माझ्याकडे पाहून मला म्हणतो, दोन कलिंगड दे ना. अशोक नाना कातकडे यांचा चिरंजीव पण माझ्याकडे आला ना बाबानो. त्यांना आहे ना ही मच्छरदाणी घ्यायची होती. त्यांचा आणि या मच्छरदाणीवाल्याचा काही व्यवहार जमाना. मच्छरदाणीवाला बसला गाडीवर. कलिंगडचा भाव सांगितला, मला म्हणतो एकच दे. तेवढ्यात आपला पुतण्या मदन सांगत तिथं आला. अरे, सकाळचा गेलेला राहुल चव्हाण पेट्रोल घेऊन आताशी आलाय. पेट्रोल आणायला सिन्नरला गेला होता का काय? त्याला सोडायला गागल टोपी बिपी घालून हा दिसतोय ना सुनील चव्हाण. ते म्हणते ना दुष्काळात 13वा महिना. अहो, पेट्रोल टाकायला टाकीचं झाकणच खोला ना. अरे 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 अरे, काय तमाशा आहे बुवा. मला कधी म्हणते स्क्रूड्रायव्हरच दे, कधी म्हणते पाहनच दे, कधी म्हणते पकडच दे. अरे, पार वैताग आणलाय राहुल चव्हाणनी. आता हे लग्नाला कधी जायचे सगळे लोक घरी गेल्यावर? तो बिचारा सुनील चव्हाण पार त्याच्यामुळे वैतागला ना. माझ्याकडे पाहून मला म्हणतो, काय तमाशा झाला बुवा आता हा. मी त्याला म्हणलो, त्याच्या कुठं नाही लागत होतो, तू जाय निघून वय. भावानो, तुम्ही काय रिकामा लोड घेऊ नका. चला, मस्तपैकी तुम्हाला घेऊन जातो जेवायला. मी असलं घाबरायचं नाही हो. संध्याकाळी हळदीच्या कार्यक्रमाचं आमंत्रण आलं होतं. आमच्या नायगावचे नवनाथ भाऊ साठे यांच्या मुलीची हळद होती. मग काय, गेलो हळदीला. आहे ना टकाटक कपडे घालून दिसतोय ना हा नवरीचा भाऊ. त्याची मस्त एक फुटेज घेऊन टाकली. नवरीचा भाऊ आणि कैलास मुठाळ दोघांमध्ये गहन विषय चालू होता. या भाऊला ना जेवण वाढेल नव्हते म्हणून बसला मोबाईल पा. हा आपला भाचा शरद भाऊ गुले, त्याची एक मस्त कडक फुटेज घेऊन टाकली. अजित भाऊ गीते कार्यक्रमाला हजर होते. या मोनूला म्हणलं, अरे कर जेवायला सुरुवात. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ, कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.